नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये स्वागत आहे. पहा, मी आज वेगळी रेसिपी आणलेली आहे केळ्यापासून आणि ही दोन केळी अशी डबल आहेत पहा, याला म्हणतात जुळी केळी. ही अशी मी आता ही वाफवून घेणार आहेत केळी. 3 केळी आहेत माझ्याकडे, ती वाफवून घेणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. पहा मैत्रिणी, केळी धुवून घेतलेली आहे मी. आता ही कापून घेते, कुकरमध्ये ठेवते वाफायला. अशी कापून घेते आणि ती सहज वाफून येतील चांगली. पहा, अशी मी तुकडे करून ठेवते म्हणजे पटकन वाफ होतील. आपल्याला आता त्याच्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी 2 वाटे अशा पीठ घेते, गव्हाचं पीठ घेते. पहा, छानपैकी असं मळून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडीशी हळद टाकायची पहा अशी, आणि थोडासा लाल तिखटही टाकून घेते. आणि हे काळे तीळ आहेत पहा, ते असे मी टाकणार आहे पीठ मळायला. आणि आपल्याला ओवासुद्धा टाकून घ्यायचा आहे पहा, छान असा क्रश करून मी टाकते ओवा, त्याच्याने खूप छान चव येणार आहे. त्याच्या पिठाला वरून आवरण करायचं आहे त्याचं, आणि मीठही थोडं चवीनुसार घालून घेणार आहे मैत्रिणींनो. पहा, छान असं मस्त आपली रेसिपी होणार आहे, एकदम फर्स्ट क्लास, आणि कलरही छान येईल आपल्या पीठ मळल्यानंतर. थोडंसं 2 चमचे असे तेल घालून घ्यायचे म्हणजे आपलं पीठ छानपैकी मळून होईल. पहा, आपण आता पीठ मळून घेऊ. पीठ छान मी मिक्स केलेलं आहे, तेल घातलंय म्हणून. आता आपण पाणी घालून मळून घेऊ पीठ. पहा, छान असं थोडं थोडं पाणी घालून चांगला गोळा करून घ्यायचा आहे. पहा, आपला पिठाचा कलर किती छान सुंदर येणार आहे. आणि ते वरचं आवरण करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे त्याला छानच स्वाद येणार आहे. त्याच्यात आपण सगळं टाकलेलं आहे, ओवा आणि काळे तीळ आहेत. आता थंडी आहे त्याच्यामुळे ओवा आणि काळे तीळ किंवा सफेद तीळ तुम्ही असं खायला चांगलं असतं ह्या थंडीमध्ये. पहा, सर्दी वगैरे होत नाही, गरमी चांगली राहते, म्हणून आपण असं आता छानपैकी पीठ मळून घेऊ. पहा, छान आपलं पीठ असं मळून झालेलं आहे पहा, मस्त. आणि ते तीळ किती छान दिसत आहेत पहा पिठामध्ये, छान होणार आहे.
केळी शिजायला ठेवली होती कुकरमध्ये. पहा कुकर आता झालेली आहे आपली आणि केळी छान शिजून झालेली आहे. आपण थंड करून याची आपण साल काढून घेऊ. तोपर्यंत आपलं पीठ चांगलं मस्त मऊ होतंय. छान रेस्ट करायला ठेवले. केळी सोलून घेतलेली आहे. आता मॅशरनी थोडी अशी आपण मॅश करून घेऊ चांगली. पहा छान शिजलेली आहेत. मऊ करून घेऊ जरा मॅश करून. छान मॅश झालेलं आहे. पहा केळं मऊ एकदम. पॅन तापत ठेवलेलं आहे. पहा त्याच्यात मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. गरम झालेलं आहे तेल, आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. पहा हे चण्याचं पीठ 2 चमचे टाकायचे आहे. 2च चमचे टाकायचे, जास्त भरून नाही टाकायचे. असे 2 चमचे टाकून घ्यायचे आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे त्याला. पहा चण्याच्या पिठाला, त्याच्यामुळे त्याला ना छान अशी बाइंडिंग येणार. पीठ आपलं खरपूस भाजून झालेलं आहे. मी थोडी त्याच्यात बडीशेप टाकणार आहे. पहा छान लागणार आहे बडीशेप मस्त त्याने. आणि थोडं टाकणार आहे काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे, थोडी हळद टाकणार आहे, गरम मसालाही थोडा घालून घेणार आहे, हे आमचूर पावडर घालून घेणार आहे. पहा किती सुंदर आणि चांगली टेस्ट येणार आहे. हे असं सगळं घालून घेतलेलं आहे मी. आणि हा मॅगी मसाल्याचा पाऊच मिळतो, तो सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. थोडासा छोटासाच पाऊच असतो, पण त्याच्यामुळे छान अशी आपल्याला चव लागते. आपल्याला चाट मसाला किंवा असं काही घालायची गरज लागत नाही. पहा आणि आता आपण घालून घेणार आहे मीठ. पहा मीठ घालते मी थोडंसं चवीनुसार असं. आणि किती खरपूस भाजले पहा चण्याचं पीठ, छान असं भाजून घेतले मी. आणि आता घालणार आहे मॅश केलेला केळं, शिजवून घेतले ते आणि मॅश करून घेतले चांगलं. पहा ते असं सगळं घोळवून घेते मी त्याच्यामध्ये.
पीठ जास्त जळायला नको म्हणून मध्ये मध्ये आपण चांगलं हलवत राहायचं ते छानपैकी. सगळं टाकून झालेलं आहे माझं. थोडा हिंगही घालून घेते त्याच्यामध्ये. हिंग जास्त जळायला नको म्हणून मी वरून घातलेला आहे तो. हिंग्याचा वास छान येतो ह्याला, मस्त लागतं म्हणून नंतर घातलेला आहे. आणि सगळं असं छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, खमंग परतून घ्यायचं आहे. आपली रेसिपी एकदम खमंग होणार आहे म्हणून छान परतून घ्यायचं आहे. आणि आता टाकायचे आहे मस्त हिरवीगार कोथिंबीर आणि भरपूर टाकायची आहे. हिवाळ्यात कोथिंबीर कशी छान येते हिरवीगार ताजी ताजी, त्याच्यामुळे मजा येते अशी कोथिंबीर जास्त वापरून रेसिपी करायला. आता आपण हे थंड करून घेऊ छान. टेस्ट खूप छान येणार आहे याची. आणि मी वरून थोडीशी आपण आमचूर पावडर घातले म्हणून थोडीशी मी साखर घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. साखरेने काय होतं, थोडासा आंबट गोड असा छान येतो स्वाद त्याचा. थोडीशीच घालायची आहे, जास्त घालायची नाही आपल्याला. असे जास्त गोडही लागणार नाही आणि आंबटही लागणार नाही, टेस्ट भारीच येणार आहे. पहा असं करून कांदा लसूण नाही किंवा अद्रक नाही, काही नाही तरीसुद्धा ही मस्त लागणारी आहे रेसिपी आपण. आणि ही रेसिपी मी जैन बांधवांसाठी करत आहे, कारण ते लोक बटाटे खात नाही आणि कांदा लसूण खात नाही आणि काही गोष्टी खात नाही ते लोक, पण हे असं करून नक्कीच खातील ते लोक. मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता ह्याचे मी थोडे गोळे करून घेते. पहा असे, तुम्हाला कळलंच असेल काय बनवायचं आहे. छान असे गोळे करून घेते आणि एवढी चविष्ट लागणार आहे ना ही रेसिपी. याच्यामध्ये सगळंच आहे, बडीशेप आहे, ओवा आहे, काळे तीळ घातलेले आहे, परत हिंग, आमचूर पावडर. वा, एकदम यम्मी रेसिपी होणार आहे ही. हा पिठाचा पण छान गोळा करून घेतलेला आहे, मस्त झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते ते पीठ त्याच्यामध्ये सगळं टाकल्यामुळे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला मॅगी मसाला नसेल हवा तर नाही टाकला तरी चालू शकतो. पहा असं लाटून घ्यायचं आहे थोडंसं आणि हा गोळा आहे तो याच्यामध्ये आपल्याला छान असा भरून घ्यायचा आहे. पहा आणि ते छान म्हणजे होतो हा पराठा केळ्याचा. तुम्ही म्हणजे आलू पराठे खाल्लेत, मुली पराठे खाल्लेत, तर आता केळ्याचा पराठा पण खाऊन बघा, खूप छान होणार आहे. पहा, असं आपण लाटून घेणार आहे छान हलक्या हाताने. ते बाहेर तर येणार नाही, चांगलं आपण मॅश केलंय म्हणून. पहा, हलक्या हाताने मी सगळे असे लाटून घेते. पहा किती सरासर लाटता येत आहेत ते, काही प्रॉब्लेम येत नाही लाटायला. असे सगळे मी लाटून घेते. पराठे आपले लाटून झालेले आहे. पहा, अशा एवढे जाडीचे करायचे, जास्त जाड पण नाही करायचे, जास्त पातळ पण नाही करायचे, असे छान करून घ्यायचे. आपण आता भाजून घेऊ. तवा छान गरम झालेला आहे. आपण थोडंसं त्याच्यावरती असं तेल घालून घेऊ. पहा असं छान असं, आणि मग आपला पराठा त्याच्यावर घालून घेऊ. किती सुंदर दिसतोय पहा पराठा. काळ्या तिळ्यामुळे त्याला किती मस्त दिसतोय तो, आणि चवही तेवढीच सुंदर लागणार आहे. पहा असं आता आपण भाजून घेऊ व्यवस्थित छानपैकी. थोडंसं तुम्ही असं तेलही सोडू शकता साईडला खमंग होण्यासाठी. पहा आपला पराठा छान होतो असा मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडला तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. मस्त पराठा होणार आहे आपला. जैन बांधवांसाठी केलेला आहे स्पेशल पराठा, ते खुश होणार आहे. हा खरपूस भाजून झालेला आहे आणि वरून असं मी तूप घालते त्याच्यावरती. तुम्हाला वाटलं तर बटरही घालू शकता छान असं, आणि छान असा खरपूस तुम्ही भाजून घेऊ शकता. पहा किती सुंदर कलर आलेला आहे त्याला आणि टेस्टही तेवढीच येणार आहे. आणि आपणही असा नाश्त्याला खाऊ शकतो किंवा जेवणाच्या वेळेस सुद्धा तुम्ही असा पराठा पोटभरीचा असा करू शकता आणि खूप छान लागणार आहे तो. पाहू शकता किती मस्त कलर आहे त्याचा. वाव. पहा मैत्रिणींनो, आपले केळ्याचे पराठे तयार झालेले आहे. काय सुंदर दिसतात आणि तेवढे खमंगही आहेत. तुम्हाला आवडलं तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम तर मला भरभरून मिळतच आहे, पण तरीसुद्धा पहा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला हा पराठा छानच वाटेल.